मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं वक्तव्य. भाजपाला मिळाला एक नवीन हिरा. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत सहकार क्षेत्रातील मान्यवर मंडळीसह शेकडो काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यासह विक्रम ठाकरे यांचा भाजपा प्रवेश. काँग्रेस पक्षाची मक्तेदारी संपवून सर्वांनी विकासाला साथ देत पक्षवाढीच्या हेतूने पाऊल उचलावे, असे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आपल्या भाषणातून सांगितले. विक्रम ठाकरे नक्कीच स्थानिक भाजपा पक्षाला बळकटी देण्याचे काम करेल, तसेच सहकार क्षेत्रातही भारतीय जनता पक्ष उभारी घेऊन वेगळ्या दिशेने वाटचाल करेल, त्यांनी यावेळी सांगितले. प्रसंगी विक्रम ठाकरे यांनी प्रास्ताविक व आपले मनोगत मांडले आणि पक्ष कार्यासाठी मी नेहमी सज्ज राहून पक्षवाढीसाठी कार्य करेल, असे आपल्या भाषणातून सांगितले. विक्रम ठाकरे यांचा भाजप प्रवेश हा मोर्शी मतदारसंघात काँग्रेस पक्षाकरिता मोठा धक्का मानला जात आहे. अमरावती जिल्ह्यामधून नेस्तनाबूत होणारी काँग्रेस विक्रम ठाकरे यांच्या पक्षापासून फारकत घेण्यावरून सजग होईल का, हा सुद्धा प्रश्नच आहे.
मला कुठल्याच व्यक्तीवर टीका करायची नाहीये, टिप्पणी करायची नाहीये. जे होता तो माझा भूतकाळ होता, जे आहे हा माझा वर्तमान काळ आहे आणि भविष्यातला भविष्य काळ आहे. म्हणून जे आपल्या आयुष्यात झालेलं असते त्याचा विचार करायचा नसतो. पण साहेब, एक खंत मनाला अशी वाटते की ज्या पक्षामध्ये आपण काम करतो त्या पक्षाच्या जिल्हा पातळीवरचे असो किंवा महाराष्ट्र पातळीवरचे लोक असो, एखादं जर आपलं काम करत असताना चुकलं तर आपला कान सुद्धा त्यांनी पकडला पाहिजे आणि एखादं जर काम चांगलं जर केलं तर पाठ सुद्धा त्यांनी थोपाटली पाहिजे. या अपेक्षेने एखादा कार्य कार्यकर्ता हा त्याच्या पक्षात काम करत असतो. पण जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून या समाजकारणात आणि राजकारणात मी असताना कधीही आमच्या पक्षश्रेष्ठीनं एखादं काम चुकलं असेल तर माझा कान पकडला नाही आणि एखादं काम जर चांगलं केलं असेल तर पाठ सुद्धा थोपाटीची त्यांना आवश्यकता वाटली नाही. आणि ज्या पक्षात माझ्या म्हणजे माझी सोडा, पण माझ्या सोबत जे जे वडीलधारी मंडळी या ठिकाणी जुळली आहे त्या त्या वडीलधारी मंडळीची जर त्या पक्षात इज्जत नसेल तर त्या पक्षात काम करण्यात काही अर्थ राहत नाही. म्हणून आम्ही सगळ्या मंडळींना या ठिकाणी ठरवलं की आता आपण भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि सन्माननीय बोंडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि या स्टेजवर बसलेले सन्माननीय जे काही ज्येष्ठ मंडळी आहे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने कार्य सन्माननीय मुख्यमंत्री साहेब तर करतच आहे, पण त्याचबरोबर सन्माननीय त्यांचं मंत्रिमंडळ आणि संपूर्ण आपले आमदार महोदय हे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत सगळ्या मित्र मंडळीनं भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी काम करायचं या ठिकाणी निश्चित केलं आणि यांनी सुद्धा पार्टीमध्ये संधी दिली, त्याबद्दल मी सुद्धा पुनश्च आपल्या या ठिकाणी आभार मानतो. मी माझ्या राजकारणाची सुरुवात वयाच्या बावीसव्या वर्षीपासून केली. पहिले पंचायत समिती सदस्य निवडून आलो, नंतर जिल्हा परिषद सदस्य निवडून आलो, पुनश्च पंचायत समितीला उभा राहिलो, पंचायत समितीचा सभापती झालो. हे काही जे काही शक्य झालं, हे जे माझ्यासमोर जे वडीलधारी मंडळी बसलेली आहे आणि जे युवक मंडळी बसलेली आहे, ह्या यांच्याच आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहे. म्हणून आमचे जे ऋणानुबंध आहे हे पक्षाच्या पलीकडे असून हे आमचे कौटुंबिक संबंध आहे. जेव्हा माझ्यावर एखादा सुख किंवा दुःख येते किंवा यांच्यावर एखादा सुख किंवा दुःख येते, तेव्हा आम्ही सगळ्या मंडळी एक कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत असतो. पक्ष संघटनेत सुद्धा काम केलं साहेब. एनयूसीआय पासून माझी सुरुवात केली, एनयूसीआयचा अध्यक्ष राहिलो, महाराष्ट्राच्या बॉडीवर काम केलं, वर्धा लोकसभेचा अध्यक्ष सुद्धा राहिलो, महाराष्ट्र युवक काँग्रेसचा महासचिव सुद्धा राहिलो. म्हणजे पक्ष संघटनेत सुद्धा निवडणुकीच्या माध्यमातून मी बरचसं काम त्या ठिकाणी करू शकलो. आणि या तालुक्यातला जर इतिहास जर आपल्याला सांगतो म्हटलं तर बराचसा इतिहास आपल्याला सुद्धा माहिती आहे. पण या तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री, सातपुडा जिनिंग, त्यानंतर मी स्वतः पंचायत समितीचा सभापती होतो आणि काही जिल्हा परिषदेचे सदस्य, असा बराचसा गोतावळा सध्या आपल्या आशीर्वादानं या तालुक्यामध्ये आम्ही सगळेजण एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत आहेत. आणि मला विश्वास आहे की याच्यानंतर आम्ही आपल्या सगळ्यांच्या स्टेजवर जे काही मंडळी बसलेली आहे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो आलेला आहे त्याला निश्चित असा मला या ठिकाणी विश्वास आहे. या काम करत असताना साहेब संकट या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रावर भारतावर आलं होतं, तेव्हा मोर्ती मोर्शी मतदारसंघामध्ये सगळ्याच या समाजाची समाजसेवा करण्यासाठी अँब्युलन्स असो, ब्लडचा पुरवठा असो, अन्नधान्य किट असो, या सगळ्यात विक्रम ठाकरे मित्र परिवाराचा या ठिकाणी पुढाकार होता. त्याचप्रमाणे एखाद्या शेतकऱ्याचं आंदोलन असो किंवा जिथे जिथे शेतकऱ्याला या सगळ्या आमच्या मंडळीची, युवक मंडळीची जिथे जिथे गरज भासत होती तिथे तिथे आमचा सगळा मित्र परिवार जे पंधरा वीस वर्षापासून जे काही आम्ही राजकीय राजकारणाला किंवा राजकीयाला बळी पडलो आणि कामाच्या अनुषंगाने जेव्हा केव्हा आम्ही जिल्ह्याच्या नेत्याकडे गेलो किंवा वरच्या नेत्याकडे तर जाता काही योग आला नाही, पण जेव्हा जेव्हा काही जिल्ह्याच्या नेत्याकडे गेलो तेव्हा तेव्हा आम्हाला निराश होऊन त्या ठिकाणी यावं लागलं. तर या प्रवेशाच्या अनुषंगानं सन्माननीय पालकमंत्री महोदयांना, सन्मान सन्माननीय बोंडे साहेब, सन्माननीय यावलकर साहेब यांच्या अनुषंगानं मी एकच अपेक्षा आपल्याकडनं ठेवतो की जे जे काही मंडळी आपल्याशी जुडलेले आहे, जे जे त्यांचे जे काही छोटे मोठे काम राहतील तेवढेच काम आपल्या अनुषंगानं आपल्या आपल्या मदतीनं या ठिकाणी व्हावे, एवढीच अपेक्षा मी आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं आपल्याकडनं ठेवतो. आणि पुनश्च मला या भारतीय जनता पार्टीचा सदस्य आपण सगळेजण आपल्या आशीर्वादानं बनवून घेतलं त्याबद्दल मी पुनश्च आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.